ओले ओले हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात अभिनेते नाना पाटेकर आणि अभिनेते मकरंद अनासपुरे दिसणार आहेत. दिग्गज कलाकारांची मैत्री आपल्याला चित्रपटात पहिल्यांदाच एकत्र पाहायला मिळणार आहे. फायटर हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सिनेमातल्या कलाकारांचे पोस्टर्स नुकतेच प्रसारित झाले. यामधील मुख्य भूमिका करणाऱ्या अभिनेता ऋतिक रोशनला 50 कोटी रुपयांचं मानधन मिळाल्याची माहिती आहे. Bollywood अभिनेता सुनील शेट्टीचा मुलगा आणि अभिनेता अहान शेट्टी सध्या चर्चेत आहे. अहाननं त्याची गर्लफ्रेंड तानिया श्रॉफ सोबत ब्रेकअप केल्याची माहिती आहे. 11 वर्षाचं नातं अहाननं तोडल्याचं नेटकरांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. प्रसिद्ध युट्यूबर कामिया जानी हिनं भुवनेश्वरच्या जगन्नाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. गोवंश मांसाला समर्थन देणाऱ्या काम्याच्या मंदिर प्रवेशानं हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप भाजपनं करत तिच्या अटकेची मागणी केली आहे. मृण्मयी देशपांडेची लाडकी बहीण अभिनेत्री गौतमी देशपांडे लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. तिने स्वानंद तेंडुलकर सोबतच्या प्रेमाची कबुली देत मेहंदी सोहळ्याचे फोटो शेअर केले आहेत.